Vasai Virar महापालिका हद्दीत पाणीपुरवठा करणारी सूर्या प्रकल्प टप्पा 1ची पाईपलाईन काल शनिवारी विरार हद्दीतील काशीद कोपर येथे फुटून लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. पण दिवाळीचा सण लक्षात घेऊन नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये यासाठी आयुक्त तथा प्रशासक Manoj Kumar Suryawanshi यांच्या आदेशावरून तत्काळ महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं MMRDAच्या पाणीपुरवठा विभागाशी संपर्क करून तात्पुरत्या स्वरूपात 140 MLD अतिरिक्त पाणी वळवून वसई विरारला पाणीपुरवठा सुरुवात केला आहे. फुटलेली पाईपलाईन दुरुस्तीचे काम रात्रंदिवस युद्ध पातळीवर सुरू असून आज रविवार मध्यरात्री 12 वाजेपर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे. ऐन दिवाळी सणाच्या सुरुवातीलाच वसई विरार शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन काशीद कोपर या ठिकाणी फुटली आहे. त्याच्या 2 दिवस अगोदर शिरसाड फाटा परिसरात पाईपलाईन फुटली होती. त्यामुळे 2 दिवस नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. पण काल शनिवारी पुन्हा सूर्या टप्पा 1ची पाईपलाईन फुटल्यानं पुन्हा दिवाळीत पाणी टंचाई होऊ नये यासाठी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने युद्ध पातळीवर दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. स्वतः कार्यकारी अभियंता सुरेंद्र ठाकरे दुरुस्तीच्या कामाच्या ठिकाणी हजर राहून काम करून घेत आहेत. फुटलेली पाईपलाईन तोडून नव्याने त्या ठिकाणी लोखंडी पाईप जोडण्याचं काम सुरू असून आज रविवार दिनांक 19 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सर्व पाईपलाईनचे काम संपेल आणि आजपासून अतिरिक्त पाणीपुरवठा शहराला होईल असा विश्वास सुरेंद्र ठाकरे यांनी व्यक्त केला आहे.
ही सूर्या टप्पा 1ची पाईपलाईन काल 4:30 वाजता संध्याकाळी काशीद कोपर येथील नाल्यात तुटलेली आहे. ते पाईपच तिथला पीस रिप्लेस करायला घेतलेला आहे. काल रात्रीपासून वॉर फूट बेसवरती काम चालू आहे. तर आणि तिथला पीस बदलून वगैरे आता मॅचिंग झालेलं आहे. एक अंदाज असा आहे की रात्री 12-12:30पर्यंत काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर एक साधारण पहाटेपर्यंत या लाईनमधलं पाणी शहरात पोहोचेल.
सर, आत्ताची सध्याची पर्याय व्यवस्था कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे? पाणी बंद आहे का चालू आहे?
आता सूर्या टप्पा 2ची जी 100 MLD जी पाणी आहे त्यातनं पण आम्ही पाणी वाढवून घेतलेलं आहे. त्यातनं साधारण 140 MLD वगैरे आम्ही पाणी शहरापर्यंत आणतोय. तसंच MMRDचं ज्या योजना आहे त्यातनं आम्ही त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलणं करून त्यांच्याकडनं पण पाणी वाढवून त्यांच्याकडनं पण 200 MLDच्या आसपास पाणी शहरापर्यंत आणतोय. त्यामुळं पाण्यामुळं कुठं अडचण येणार नाही याची आम्ही खबरदारी घेत आहे. तसंच प्रभाग समिती स्तरावरील इंजिनियर्स पण त्या तिथं त्यांच्या लोकल सेक्टरमध्ये कुठं लो प्रेशर वगैरे काय प्रश्न असले त्या ठिकाणी पण ते तिथं लक्ष देत आहेत. तरी सध्या नागरिकांना आव्हान आहे की महापालिकेत सहकार्य करावं. आम्ही हे लवकर लवकर काम पूर्ण करून नागरिकांना पर्याप्त मात्रामध्ये पाणी द्यायची आम्ही व्यवस्था करतो, काळजी घेत आहे.